नमस्कार, स्वागत आहे तुमचं स्वदेशी टेस्ट किचनमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत कोकोनट मलाई शेक. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, एक चमचा साखर घेतली आहे, बदाम बदाम घेतले आणि मलाईवालं नारळ घेतलं आहे. आपण नारळामधलं पाणी काढून घेऊ. पहिले पाणी काढून घ्यायचं आहे अगोदर. पाणी काढून घेतलं आहे. आता आपण मलाई काढून घेऊ. आता मलाई काढून घेऊ आपण नारळ फोडून. मलाई काढून घेतली आहे. हे आपण बारीक करून घेऊ. मलाई, बदाम, साखर आणि नारळाचं पाणी. तर तयार झालं आहे आपलं कोकोनट मलाई शेक. तर चला, आपलं रेडी झालं आहे कोकोनट मलाई शेक. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. हे प्यायला खूप छान आहे उन्हाळ्यामध्ये. त्याच्यामुळे आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.